रात्री 11 वाजेची वेळ होती. सांगली शहरातला गारपीर चौक मोठं स्टेज, लाइटिंग आणि मंडपाने सजला होता. कशासाठी? तर सांगली दलित महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर उत्तमराव मोहितेंच्या वाढदिवसासाठी. स्टेजच्या जवळच जेवणाच्या पंक्ती बसलेल्या होत्या आणि त्याच पंक्तीत 6 जण जेवण करत होते. जेवणावर ताव मारल्यानंतर ते 6 जण हात पुसत पुसत उत्तम मोहितेंना शुभेच्छा देण्याच्या बहाण्याने स्टेजवर चढले आणि त्या 6 जणांपैकी एकाने गाफील असलेल्या उत्तम मोहितेंच्या गळ्यावरून नकळत चाकू फिरवला. नंतर जीव वाचवण्यासाठी घरात पळालेल्या मोहितेंचा पाठलाग करत त्या 6 जणांनी घरात घुसून गुप्तीने असंख्य वार करून उत्तम मोहितेंना जागीच ठार केलं. या हत्येनंतर त्याच ठिकाणी त्याच वेळेला अजून एक खून झाला आणि तो खून होता मोहितेंची हत्या करणाऱ्या मुख्य आरोपी शाब्या उर्फ शाऱ्याचा. नेमका हा शाऱ्या कोण? त्याने उत्तम मोहितेंची हत्या का केली? नंतर शाऱ्याची हत्या कुणी केली? असे अनेक प्रश्न पडणाऱ्या सांगलीच्या या दुहेरी हत्याकांडाबद्दल संपूर्ण माहिती घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. काल दिनांक 10 नोव्हेंबर या दिवशी सांगली शहरातील दलित महासंघाच्या मोठ्या चेहऱ्याचा म्हणजेच दलित महासंघाचे सांगली अध्यक्ष डॉक्टर उत्तमराव मोहिते यांचा वाढदिवस होता. त्यांच्या गारपीर चौकातल्या घराजवळच त्यांचे कार्यकर्ते संध्याकाळी त्यांचा वाढदिवस साजरा करत होते. त्यासाठी जंगी तयारी केलेली होती. मोठा स्टेज, लाईट्स, साऊंड, जेवणाची सोय अशी व्यवस्था होती. उत्तमरावांचे एक एक मित्र येऊन त्यांना शुभेच्छा देत होते. तेवढ्यात परिसरात राहणारा शाब्या शाहरुख शेख उर्फ शाऱ्या आपल्या 6-7 साथीदारांसह स्टेजजवळ आला. नंतर त्याने आणि त्याच्या मित्रांनी तिथेच पोटभर जेवण केलं. जेवण आटोपून शाऱ्या उत्तम मोहितेंना शुभेच्छा देण्यासाठी मित्रांसोबत स्टेजवर गेला. तेवढ्यात उत्तम मोहिते आणि शाऱ्यामध्ये कोणत्या तरी कारणावरून वाद झाला. शाऱ्या शिवीगाळ करू लागला, पण साऊंडच्या आवाजाने त्यावर कुणाचं लक्ष गेलं नाही. पण हळूहळू शिवीगाळीचं रूपांतर धक्काबुक्कीत झालं. उत्तम मोहिते स्टेजवर एकटेच आहेत हे पाहून शाऱ्याने सोबत आणलेली गुप्ती बाहेर काढली आणि उत्तम मोहिते यांच्या गळ्यावरून फिरवली. मोहितेंच्या गळ्यातून रक्त वाहू लागलं. त्यांनी गळ्यावर हात धरला आणि स्टेजवरून उडी मारून आपल्या घरात धाव घेतली. त्यांच्या पाठोपाठ शाऱ्या आणि त्याचे मित्रही पळाले. त्यांनी मोहितेंच्या घरात शिरून त्यांच्यावर गुप्तीने एकावर एक वार केले. मोहितेंच्या पूर्ण अंगावर घाव करण्यात आल्याने ते शेवटी खाली कोसळले. तितक्यात तिथं मोहितेंचा पुतण्या आला. आपल्या काकाला रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं पाहून तो प्रचंड संतापला. त्याने एका धारदार चाकूने शाऱ्यावर वार केला. तो शाऱ्याने हुकवला आणि तो चाकू शाऱ्याच्या पायाला लागला. हे पाहून शाऱ्याच्या साथीदारांनी तिथून पळ काढला, पण मोहितेंच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पकडलं आणि संतापलेल्या त्या कार्यकर्त्यांनी शाऱ्या आणि त्याच्या साथीदारांना बेदम मारहाण केली. इकडं रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या उत्तम मोहितेंना त्यांच्या नातेवाईकांनी सांगलीच्या शासकीय रुग्णालयात नेलं, पण तिथं डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. तेवढ्यात इतर लोकांनी जखमी शाऱ्यालाही त्याच दवाखान्यात आणलं. डॉक्टरांनी त्यालाही तपासलं आणि तपासानंतर त्याला मृत घोषित केलं. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी गारपीर चौकात मोठा फौजफाटा उभा केला. उत्तम मोहितेंची हत्या झाली ही बातमी वाऱ्यासारखी पसरली.
ते दलित महासंघाचे मोठे नेते असल्याने त्यांचे कार्यकर्ते भरपूर आहेत. त्यांचा खून झाला ही माहिती मिळताच त्यांचे कार्यकर्ते आणि मित्रांनी शासकीय रुग्णालय आणि गारपीर चौकात मोठी गर्दी केली होती. पोलिसांना या प्रकरणात इतर 4 आरोपींवर संशय असून पोलीस तपास करत आहेत. माध्यमांशी बोलताना उपस्थित नागरिकांनी सांगितलं की शाऱ्या आणि इतर आरोपी ड्रग्जची नशा करून आलेले होते. त्याच नशेत त्यांनी हा हल्ला केला. सांगलीत तरुणांमध्ये ड्रग्जच्या सेवनाचं प्रमाण वाढल्याने सांगलीत गुन्हेगारी वाढत आहे असं नागरिकांनी सांगितलं. पण शाऱ्या आणि त्याच्या साथीदारांनी ही हत्या नेमकी कोणत्या कारणाने केली? सुपारी, पूर्वीची खुन्नस की अजून काही? याबाबत पोलिसांना अजून काहीच कळलेलं नाही. काही जणांच्या मते उत्तम मोहिते सांगली महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरणार होते आणि त्यामुळेच कुणीतरी त्यांची सुपारी देऊन त्यांना ठार मारलं. ह्याच सारखे अनेक अंदाज नागरिकांकडून आणि मोहितेंच्या कार्यकर्त्यांकडून बांधले जात आहेत. पण खरं काय हे पोलीस तपासातच उघड होईल. महाराष्ट्रातच नाही तर देशात जेव्हा निवडणुका होतात तेव्हा प्रभावी चेहऱ्यांच्या हत्या होतातच, हा इतिहास आहे. ही हत्याही तशीच असू शकते. पण मोहितेंच्या हत्येचा थेट परिणाम सांगली महापालिका निवडणुकीत होणार हे नक्की. बाकी तुम्हाला उत्तम मोहितेंच्या हत्येबद्दल काय वाटतं? ही हत्या निवडणुकीमुळे झाली, जुन्या वादातून झाली की इतर कोणत्या कारणावरून? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही karyarambhवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.